रावसाहेब दानवे म्हणाले, कार्यकर्त्यांनी घेतले कष्ट, मात्र राजकीय वातावरण बदलल्याने बसला फटका. जालना जालना लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला असून त्यावरून आता मंथन सुरू आहे. रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांनी निवडणुकीत परिश्रम घेतले सांगत वातावरण बदलल्याचा पक्षाला फटका बसल्याचे सांगितले. दानवे म्हणाले की माझ्या मुलाच्या विधानसभा मतदारसंघात देखील मला कमी मताधिक्य मिळाले, मग त्यात माझ्या मुलाने माझ्या विरुद्ध काम केलं का असं म्हणू का? त्यामुळे कोणालाही दोष देता दोष देता येणार नाही. एकूणच राज्यात राजकीय वातावरण बदल झाला आहे, त्याचा फटका पक्षाला बसला आहे. निवडणुकीत पराभवाची वेगवेगळी कारणे असतात, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत नक्कीच आम्ही कष्ट करून बाजी मारू असे रावसाहेब दानवे म्हणाले. म्हणून ते मतदारसंघात मंथन दौरा करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर रावसाहेब दानवे सध्या मतदारसंघात मंथन आभार दौरा करत आहेत. स्थानिकांशी ते संवाद साधत आहेत. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता त्यामध्ये भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. कार्यकर्ते खचून गेल्याचं दिसलंय. त्यामुळे कार्यकर्त्यांना आता अपयशातून बाहेर काढण्यासाठी मी आता मतदारसंघात मतदारसंघाचा दौरा सुरू आहे. तेरा जूनला अंबड, पैठण आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानुसार विधानसभेचा दौरा करणार आहे. आगामी काळात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मी आता सर्कल वाईज बैठका देखील घेणार आहे, असे यावेळी रावसाहेब पाटील दानवे म्हणाले. धन्यवाद.